पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. महाराष्ट्रात विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला बनविले स्वीकृत नगरसेवक. नानासाहेब नागरे व अरविंद भोसले गटातील कार्यकर्त्यांना दिला नगरसेवकाचा मान. साक्री नगरपंचायत पासून काढली मिरवणूक, तर आमदार मंजुळाताई गावित यांनी देखील सत्कार केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. नानासाहेब नागरे गटातील स्वीकृत नगरसेवक दयानंद मराठे यांचा वर्षभराचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर मराठे यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागी सर्वसामान्य कुटुंबातील अशोक गिरी महाराज यांना स्वीकृत नगरसेवक पदाचा बहुमान देण्यात आला. अशोक गिरी महाराज गेल्या अनेक वर्षापासून नानासाहेब नागरे, अरविंद भाऊ भोसले व तरुणांचे प्रेरणास्थान सुमित नागरे उर्फ जयू अण्णा व राहुल भोसले यांचे कट्टर समर्थक मानले जात होते. गेली अनेक वर्षे एकाच पक्षात राहून न्याय न मिळाल्याने कार्यकर्त्यांची दुसऱ्या पक्षात जाण्याची सहज इच्छा निर्माण होत असते. मात्र अशोक गिरी महाराज यांनी दुसऱ्या पक्षाचा विचार न करता गटनेते नानासाहेब नागरे व अरविंद भाऊ भोसले यांच्यावर विश्वास ठेवला व त्या विश्वासाला आज खऱ्या अर्थाने न्याय मिळाला व आज स्वीकृत नगरसेवक पदाचा बहुमान अशोक गिरी महाराज यांना देण्यात आलाय. साक्री नगरपंचायतमध्ये मुख्य अधिकारी पंकज पाटील व पीठासीन अधिकारी यांच्या उपस्थितीत अशोक गिरी महाराज यांना स्वीकृत नगरसेवक पद घोषित करण्यात आले. अशोक गिरी महाराज यांच्यावर प्रेम करणाऱ्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला व साक्री नगरपंचायत पासून ते शासकीय विश्रामगृहापर्यंत जंगी मिरवणूक काढण्यात आली. फटाके फोडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. अशोक गिरी महाराज यांच्या सौभाग्यवती व अनेक महिलांनी आरती ओवाळून शुभेच्छांचा वर्षाव केलाय.
आमच्या साक्री तालुक्याचे आमदार मंजुळाताई गावित यांच्या मनापासून अभिनंदन, धन्यवाद. त्यानंतर पितृतुल्य नानासाहेब नागरे, ज्यांनी एक सामान्य कुटुंबातला व्यक्तिमत्वाला सतत त्यांच्या पाठीशी राहणारा आणि त्याला न्याय देऊन आज एक सामान्यात सामान्य नेतृ माणसाला आज नगरसेवक बनवण्याचे वेळ दिली आणि नानासाहेबांच्या सोबत त्यांचे खांद्याला खांदा लावून राहणारे आमचे लाडके, ज्यांना भाऊ म्हणता अरविंद भाऊ भोसले, असे आमचे अरविंद भाऊ भोसले यांनी आम्हाला मला शब्द दिला होता साहेबांनी आणि अरविंद भाऊने, का काही असो महाराज, एक काळी तू कुठला आहे, काय आहे, कोणत्या समाजामधून येतं ते नाही बघून, एक तुझं कार्य बघून, प्रामाणिक म्हणून वागणं, तुझं वागणं बघून तुला आम्ही नगरसेवक करू. आणि ते शब्द त्यांनी पूर्ण करून दाखवलं. आणि त्यांच्यासोबत हे आमचे तीन बंधू आहे, जे ज्यांना म्हणता पिंटू दादा मराठे, त्याच्यासोबत जय नाना जय अण्णा नागरे आणि राहुल भाऊ भोसले यांची ताकदीने आणि सर्व साक्री वतीने साक्रीच्या तालुक्याच्या लोकांनी माझ्यावर जे प्रेम दाखवलं आहे त्या त्यांच्या सर्वांचा मी मनापासून आभार.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.